आमच्या भगिनी असतील, यांना ज्या पद्धतीने जुन्या सरकारच्या काळामध्ये जे काही अनुदान असेल, जी काही सवलत होती, त्याला वाढवण्याची भूमिका या महाराष्ट्रामध्ये घेण्याचा धाडसी निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी घेतला. एवढंच नव्हे, एखाद्या ठिक तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी असेल, तालुक्याच्या ठिकाणी यायचं असेल, माहेरी जायचं असेल तर एस टीचा बसचा प्रवास सुद्धा पन्नास टक्क्याचा करण्याचा निर्णय सुद्धा आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतला. आणि त्याचा फायदा असा झाला, जे महाराष्ट्राचं एस टी महामंडळ तोट्यात चालत होतं मॅडम, ते आज फायद्यात चालायला लागलं. म्हणून महिला भगिनींचं पहिल्यांदा अभिनंदन केलं पाहिजे. एखादं महामंडळ, एखादा उपक्रम तोट्यात असताना त्याला नफ्यात कसं आणायचं ही एक संकल्पना आणि मुख्यमंत्र्यांनी मांडली आणि त्याला आपण सगळ्या महिला भगिनींनी साथ दिली. एवढंच नव्हे, अंगणवाडी सेविकेच्या संदर्भातला विषय असेल, मदतनीसचा विषय असेल, यांना जे काही सुख सुविधा देण्याचा विषय असेल, याच्यामध्ये सुद्धा निर्णय घेऊन मागच्या वाशिमच्या सभा सभेमध्ये आपण बऱ्याच जणी तिथे उपस्थित होत्या, निर्णय घेतला आणि सांगितला आणि त्याच्यावरती अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतलाय. याचबरोबर.